हे का एक भांडी लुस रासायनिकवर काय होती, भांड्या बारीक येते आणि ह्याच्या भांड्या बघा एक बी बारीक नाही तुम्हाला का आहे. हे का ही भांडी बघा केवढी, किती भांडी आहे बघा, तीन दोन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वीस पंचवीस तीस भांडी बघा आहे का. हे का ही बघ, हे भांडी बघा, याला भांडी तुम्हाला लुसलुशीत आहे का, निबार भांडी आहे ती अशी. आणि ह्याचं कसं होतं, पेऱ्यातलं अंतर आहे का नाही, ही माफिकच आहे. या का पानं जास्त पाहिजे ती. हे तर रासायनिक काय करतं, लांब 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 टाकतं पान. आणि ही कसं आहे, पान आहे ती पण दाट पान आहे ती, पानं जेवढी तेवढी माल बी तेवढाच असतो ना. असं काय काय माल फुगायला लागला आता सगळा. आणि महत्त्वाचं तण येत नाही, तण तुम्हाला दिसतंय का बघा,
हम्म, तण अजिबात नाही आहे.
नाही तर रासायनिक असतं तर तणाला लय जोर, कुठं तुम्हाला तण दिसणार नाही, इतकं तण कमी. म्हणजे असलं तर एक ते दहा टक्के तण.
मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील जळगाव या गावामध्ये आणि आपल्यासोबत आहेत एक प्रगतशील शेतकरी, आले उत्पादक शेतकरी. त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. हा प्लॉट जर आपण बघायला गेलो तर हा दीड कमीत कमी जर बघायला गेलो तर दीडशे दिवसाचा प्लॉट आहे. जसं की त्यांनी सांगितलं हा दीडशे दिवसाचा प्लॉट आहे. संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
माझे नाव भास्कर रामचंद्र जाधव, जळगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. हं. तर मला सांगा, तुम्ही आल्याची शेती कधीपासून करत आहात?
मी आता आमचं वडीलच्या वडिलापासूनच शेती आल्याची, आणि परत वडिलांच्या माघारी आपण चालवली.
हं. हं.
आपली दोन अडीच तीन गाड्या कायम लागण असते.
हां, अडीच तीन गाड्या.
तीन, हां तीन गाड्या.
आत आत्तापर्यंत किती वेळा आल्याचं शेती केली तुम्ही?
म्हणजे कुठलं वर्ष फे दरवर्षीच आला असतं कायम काय.
दरवर्षी आला असता कायम. मला सांगा, या याची लागण कशी केली आहे तुम्ही?
ह्याला कसं आपलं ह्याला शेणखत नाही टाकलं, त्याला आपलं कृषी अमृत एकदम मी हेच आपलं आबीचं पहिल्यांदा मी किती टाकलं बघा, एका बेडला एक पोतं टाकलेलं, बेचाळ बेड का काहीतरी येते, बेचाळ पोती पहिली टाकली आणि त्याच्यावर लागण केली.
हं. हां. हं. हं. हं.
लागण केली भरीला एक परत दहा एक पोती टाकली, परत दुसऱ्या भरीला दहा एक टाकली.
बरं. हं.
असं
असं पूर्ण त्यांचं पूर्ण शेड्यूल असतं आपल्याला.
शेड्यूल त्यांचं शेड्यूल असतं.
मग तुम्ही रासायनिक खत वापरण्याच्या ऐवजी त्या खताकडे का वळाला?
काय होतं, आलं लागत नाही काय नाही ना, आलं असं म्हणजे आपलं प्लॉट स्पीडनं बी चालत नाही आपला, सुरानं चालतो.
हं, हं, हं,
फुटवा बिटवा अगदी म्हणजे बघायला तर पालाला बांडीला किती कडकपणा आहे. नाहीतर रासायनिकवर काय होतं, बांडी कडक होती, म्हणजे ही होती बांडी अशी म्हणजे साईज बारीक येते.
हं, हं, हं. बरं.
आणि ह्याच्यावर कसं होतं, बांडीला साईज चांगली असं होतं, फुटवा बिटवा चांगला येतो आणि जमीन बी चांगली चालते ना, भुसभुशीत राहते.
हं, हं, हं.
ते शेणखतात काय होते, शेणखत नीट कुजलं नाही की बुरशी बिरशी आलं लागायचा प्रॉब्लेम येतो.
जे हां. हं,
त्यामुळे शेणखत आम्ही बंद केले आणि त्याच्या काय कंपोस्ट खत टाक.
हं. म्हणजे पूर्णपणे शेणखत बंद आहे.
आता मी कसं झालं, आठ दहा वर्ष झालं वापरतो, त्यामुळे हळूहळू आता जमीन आमच्या रिझल्ट बसायला लागले चांगलं, एक नंबर रिझल्ट.
हं, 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 हं. आपल्याला जमिनीवर कशा प्रकारे काम करायला पाहिजे जर चांगल्या प्रकारचं आलेउत्पादन घ्यायचं असेल तर?
नाही जमीन सुपीक, हां नाही नाही जमीन सुपीकता पहिली केली पाहिजे.
हां.
ताग म्हणा, दायच्या बिच्या करून किंवा कंपोस्ट खती टाकून किंवा शेणखत कुजावलं पाहिजे आणि मग वावरात टाकलं पाहिजे.
हं, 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 हं,
डायरेक्ट उकारंडा आणून वावरात नाही उपयोग.
हं, हं,
ती कसं कुजलं पाहिजे शेणखत.
हं. तर मला सांगा की तुमचं हे पूर्ण नियोजन मी ऐकतोय, पण मला सांगा की तुमची आलेची बेण्याची निवड कशा प्रकारे करता तुम्ही?
नाही आपलं एखादा प्लॉट न असा न लागलेला असतो, ते आमचं व्यापारीच आहे ढाणे म्हणून, ते आपलं देते ते हुडकून दरवर्षी बियाणं अडीच तीन गाड्या ते देतात.
हं, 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 हं,
किंवा मग काय करतो, घरचं बी आम्ही लावतो, नाही कुठं भेटलं तर घरचंच काढायचं आणि लावायचं.
हं. घरचंच काढायचं आणि लावायचं. मग तुम्ही सांगा की हां, हे पूर्ण घरचंच आहे.
आता यंदा हे घरचंच आहे, हे प्लॉट घरचंच होतं.
मग यासाठी जी पूर्व मशागत असते त्यामध्ये तुम्ही काय काय करता?
उभी आडवी नांगरट पहिल्यांदा उभी नांगरतो असं, आणि परत एक पंधरा महिन्यानं परत आडवी एकदा नांगर चांगलं तापून देतो.
हं, हं,
परत सऱ्या बिऱ्या टाकून रो रोटरनं ढेकळं बिकळं फोडून बेड टाकून.
हं,
आणि यंदा कसं झालं, लवकर पाऊस चालू झाला ना, त्यामुळे लागणी लांब व्हायचं.
हं, हं,
पाक वीस का एकवीस मेची लागण आहे, लेट झाली ना, तशी दहा मेला लागायला पाहिजे आलं, पण पावसानं काय यंदा व्हायचं हे झालं नाही, ॲडजस्ट झालं
हं. हां. हं, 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 हं. पूर्ण शेड्यूल कसं असतं त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमची लागण होते, अ, मला सांगा की बेडमधील अंतर किती आहे आणि
नाही. हे बेडमधील अंतर साडेचार फूट आहे आणि दोन्ही लाईनमधलं अंतर एक फूट आहे.
हं, हं, हं,
हे बेड आहे का नाही एक साडेचार फूट आहे, प्रत्येक साडेचार फूट, कारण चार फुटात माल बाहेर येतो.
हां. हं, हं,
साडेचार टाकला की माल असा बाहेर येत नाही, काय नाही, उन्हाळत नाही माल, काय नाही काय नाही प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं. त्यासाठी पाण्याचं कसं व्यवस्थापन केलं आहे?
पाणी ह्याला पाणी ह्याला शक्यतो नाही लागत आल्याला लई, पाणी आपलं एक सकाळचं दोन तास लागतं फक्त उन्हाचं ह्याचं बघून, नाहीतर पाणी आल्याला लय लागतच नाही.
हां. हं. हं. आणि मी बघतोय की हे माळरान आहे, आपल्याला कशा प्रकारची जमीन पाहिजे जर आल्याचं उत्पादन आपल्याला चांगलं घ्यायचे असेल तर?
हो, नाही निचऱ्याची पाहिजे शक्यतो, काळवट असू म म हे असू, पाणी नाही तर राहिलं पाहिजे, वापशावर राहिली पाहिजे.
हं. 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 हं, हं, हं.
कारण आल्याची वाढ चार महिने पावसातच असते, परत नसते ना.
हं.
त्यामुळं रान वापसा असला तर आल्याची वाढ चालू राहील, असं होतं.
हं. असं राहतं. मला सांगा की तुम्ही ड्रिपचं व्यवस्थापन कशा प्रकारे केलं आहे?
ड्रीप आता एक फुटावलं शक्यतो वापरायचं. एक फुटावलं वापरलं का नाही की पाणी भिजवाय भिजवाय म्हणजे ड्रिपर बंद पडत नाही, काय नाही.
हं. हं.
सव्वा फुटाला वापरलं की मग ते अंतर पडतं.
हं.
शक्यतो प्रत्येक शेतकऱ्यानं फुटावलं ड्रीप वापरलं तर एक नंबर, म्हणजे भिजवाय.
हां. हे पूर्ण क्षेत्र किती आहे?
हे जवळ बघा, हे तीस आणि ते वरचं एक दहा, म्हणजे एक पस्तीस ते चाळीस गुंठ आहे, चाळीस गुंठे.
हं. पस्तीस ते चाळीस गुंठ. मग मला सांगा की आपल्याला जे सुरुवातीचं भांडवल असतं ते किती लागतं?
आल्याला कसं बियाण्यावर प्रॉब्लेम, म्हणजे बियाणं जसा दर असेल तसा.
हं. हं.
आता यंदा बियाण्याला दर कमी होता पंधरा हजार, त्यामुळे यंदा भांडवल कमी लागलं.
हं. हं.
बिया बियाण्याचं दर लय, बियाण्यावर सगळं असतं.
हं. हं. हं, हं.
कंपोस्ट खत काही लागतंच तेवढं.
हां.
आता आपण शेणखत टाकायचं म्हटलं तर आठ आणि दहा टॉयलेट टाकते ती, मग त्या जागेवर कंपोस्ट खत टाकलं आपण.
हं. हं.
पण त्याचा यावर फायदा आहे बघा की चढ उतार नाही प्लॉटला, काय नाही काय नाही, महत्त्वाचं लागलं नाही कुठं, आणि तीही महत्त्वाचं.
हां. लाग लागतो जो स्पॉट असतो त्याच्याबद्दलच मला विचारायचं आहे तुम्हाला.
हां,
त्याचं नियोजन कसं करता तुम्ही? रोग आणि कीड जी असते त्याच्यावर नियंत्रणासाठी तुमचं कसं नियोजन असतं?
नाही कसं म्हणजे तीच की जसं आता मी कंपोस्ट खत वापरतो तसं फळ लागना ती, नाही तर पहिले लागायचं सारखं.
हं. हं.
रासायनिक खत टाकत होतो का नाही तेव्हा लागायचं.
हं. हं.
त्यामुळे यंदा एक दाणा नाही रासायनिक, म्हणजे बंदच केलं आहे सगळं दोन चार वर्ष.
हं. हं.
हळूहळू शेड्यूल बंद केलं आहे रासायनिक.
मग ज्यावेळेस असा सुंदर प्लॉट आपल्याला बघायला मिळतो त्यावेळेस काय आपली मानसिकता असते मग?
मग तीच की कंट्रोल करायला पाहिजे ना, रासायनिक खत टाकलंच नाही पाहिजे, तेव्हा मग ते हळूहळू रिझल्ट बसणार.
हं.
ती माणसासनी काय वाटतं लगेच आपलं आलं मोठं झालं पाहिजे, वाढलं पाहिजे आणि लगेच लागलं पाहिजे, <laughs> असं होतंय.
हं. हं. आल्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने कशावर लक्ष देणं गरजेचं आहे?
ह्याला आल्यावर सडच सड लागली नाही पाहिजे, निचऱ्याचं रान, आणि जास्त तुम्ही शेणखत कुजलेलं टाकलं पाहिजे.
हं.
कंपोस्ट कुजलं नाही हे केलं का नाही की मग ते लागते ना.
हं. हं, हं.
शेणखत कुजलं नाही की ती वावरात येतं आणि मग तिथं ती सड चालू होती, त्याचा कुजवायची प्रक्रिया ना आलं, उंची वाढवायची का ते शेणखत कुजवायची जमिनीला लय हे होतं.
हं. बरं, बरं, बरं. सुंदर असा प्लॉट आहे. तर अ, याच्यामध्ये मला एक गोष्ट विचारायची आहे, ती म्हणजे की एवढं सगळं करताना तुमचं दररोज तुम्ही किती वेळा आल्याकडे लक्ष देता?
नाही काय एवढं आता आमची स्ट्रॉबेरीज भरपूर असते ना, त्यामुळे आल्याकडे एवढं अगदी बारकाईने लक्ष नसतं.
हं.
आपलं प्रमुख पीक काय स्ट्रॉबेरी आहे ना, त्यामुळे मी आल्या एवढं नाही तरी बी आलं म्हणजे त्या लेवल नाही.
हं, हं. हं. त्या लेवलनं आहे. तर पूर्ण अ, लागणीपासून तुमचं खताचं व्यवस्थापन, आळवणीचं शेड्यूल ते कशा प्रकारे असतं?
नाही नाही मी आळवणे काही देतच नाही.
हं.
शेड्यूल फक्त कंप्लीट करत तीन भरी फक्त महत्त्वाची.
हं.
आणि हे आपलं त्यांचं जसं कृषी हे सॉईल चार्जरच्या जशा फवारण्या काय असतील ते आपल्या शेड्यूलप्रमाणे चालू असतं.
हं. हं. जास्त आलेउत्पादन घेण्यासाठी आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे?
जमीन पहिली सुधारवली पाहिजे.
हं.
जमीनचा अगदी दीड तरी हे नेलं पाहिजे कार्बन.
हं.
दीड का आपला का कार्बन झाला का नाही तर मग जमीन तुमची काय न खत टाकता म्हणली तरी उत्पन्न देणार.
हं.
पहिली म्हणजे जमीन सुधारवल्याशिवाय उत्पन्न वाढणार नाही.
हं, हं.
जमीन सुपीक जेवढी करेल तेवढं तुम्हाला खर्च कमी येणार.
हां. हां, हां. या प्लॉट या प्लॉटबद्दल मला सांगा, काय काय अनुभव आले त्या प्लॉटबद्दल तुम्हाला?
बाकी काय आता हे प्लॉट आहे ना, पहिला ऊस होता.
हं.
ऊस इथला किती ही बघा किती पंचवीस गुंठ आहे, ह्याच्यात छत्तीस टन ऊस गेला दहा महिने, हे आठ आठ सात सातच महिन्यात गेला, सात ते आठ.
हं. हं. हं.
कारण एकवीस जूनची लागण आणि फेब्रुवारीत तर पटा पडला, तर यावर छत्तीस टन ऊस गेला.
हं. हं. हं.
ऊस काढला लगीन आलं.
हं. म्हणजे फेरबदल तुम्ही करता?
हो, एक आल्याचं ऊसाचं बे बिवड घेतो, परत स्ट्रॉबेरी. आता ह्याची स्ट्रॉबेरी लावायची, स्ट्रॉबेरी काढली की ऊस, ऊस काढलं की आलं.
हं. हं, हं.
तीन वर्षांनी नंबर येतोच.
हां, हां, हां. तर मला अ, या पूर्ण अनुभवातून तुम्ही सांगा की आल्याच्या शेतीबद्दल तुमचं काय मत आहे?
तर
आपण बघतो की थोडेसे रिस्क असते, कारण की एकदा जर लागायला सुरुवात झाली किंवा स्पॉट आपल्याला दिखाय दिसायला लागले की शेतकऱ्यांना टेन्शन येतं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही आता मी जसं ह्याच्यावर आलो का नाही तेव्हापासून असं टेन्शनच येत नाही आपलं आलं लागेल किंवा एखादी कुडी सडेल त्याच्या पुढं नाही जाणार.
हं. हं. हं.
अगदी चुकून बाबा एकच कुडी, तसं रान घेणार नाही काय नाही.
हं. हं.
का अगदी लय पाऊस झाला काय झालं तरी एखादी सडी तिथं सड होईल, पण त्याच्या पुढं जाणार नाही.
हं. हं.
आणि रासायनिकने एकदा पळायला लागलं तर थांबत नाही.
हं. असा कोणता अनुभव सांगाल तुमचा की
नाही नाही मी पहिलं पण आज चार पाच वर्षाच्या मागे तसंच व्हायचं, आलं लागलं की खांदाय बी घावायचं नाही, असं लय वेळा झाले.
हं. हं. हं.
पण जसं ह्याच्यात उतरलं हळूमध्ये तसं टेन्शन गेले.
हळूहळू.
म्हणजे किती पाऊस पडू काय होऊ, आता यंदा तर काय वापसाच नव्हता अख्ख्या, म्हणजे सतत पाऊस होता तर कुठं काय आहे का म्हणजे की चढ उतार आल्यात किंवा करपा ही ती आता काय तापच देत नाही तसं.
यावर हं. हं, हं. नाही, बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे कमी खर्चात म्हटलं तरी शेती होणार, पण पहिली जमीन सुधारवल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर. जमीन चांगली सुधारायला पाहिजे. मग मला सांगा की आत्ता हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हे वीस मेची लागण बघा की.
म्हणजे दीड मै दीडशे दिवसाचा प्लॉट आहे हा.
हो,
या दीडशे दिवसामध्ये अ, आपल्याला कसं पूर्ण नियोजन करायला लागतं त्याच्या वाढीसाठी वगैरे सगळ्यासाठी?
महत्वाची ह्याच्या तीन भरीच आम्ही लावली की लगेच दुसऱ्या भिजावतो की तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली भर टाकतो.
हं. हं. हां.
कारण मग ती भर नाही टाकली तर आलं उन्हाळ्यात.
हं.
परत लगे आलं उगावलं चाळीस दे म्हणजे एक ऐंशी टक्के उगावलं की परत लगे दुसरी भर घेतो, कारण परत वाप पावसाच्या वापसाचं गावा गॅरंटी नसते.
हं. हं. हं.
दोन भरी माझ्या जवळजवळ असते, मग तिसरी भर व्हायचं निवांतमध्ये ती गावात.
हं. अ, तर मला सांगा की जे हवामान आपण बदला बदलताना बघतोय, कधी पाऊस येतोय, कधी ऊन पडतोय, त्या हवामान बदलाचा
नाही काय ते निसर्गाचं काय नाही, ते निसर्गानं ते केलेलंच आहे ना.
हं.
पिकाचं आणि त्याचं काय नाही. ही जमीन तुमची चांगली असल्यावर काय रोग येत नाही काय, फक्त ती आपली ही समजूत आहे की बाबा हवामान आता उन्हाळा पावसाळा हिवाळा ते चालूच राहणार की त्याचं काय
हं, हं. हं. म्हणजे पाणी वावरात अ, साठल्यानंतर प्रॉब्लेम येतात.
नाही ना. जमीन सुपीक असली का नाही की पाऊस बंद झाला की दुसऱ्या मिनिटाला वापसा येतो, म्हणजे पायाला माती लागणार नाही इतकी.
हं.
म्हणजे सुपीक जमीन असली का नाही की त्यो हे.
हं. हं.
आता तुमची जमीन सुपीक नसली का नाही की वावरात चिखल आणि पाणी थांबतं.
हं. हं, हं, हं.
आता ह्याच्यात किती तुम्हाला पाऊस झाला आहे पण इथं कुठं तुम्हाला पाणी आता म्हणजे आता कुठं साठलं नाही नाही काय नाही एवढं म्हणजे वापशे इथं.
नाही, पाणी अजिबात नाही आहे. हां, हां. हं, हं, हं.
कारण आलं लावताना आहे ना पाऊस आज उघडला आणि तिसऱ्या दिवशी लागन.
हं. हं.
दो दहा मेला काय पाऊस चालू झाला ते अगदी दहा दिवस दिवस पडत होता आणि वायच उघडला दोन दिवसात लावला तर लावणारीच म्हणली इथं सगळीकडे व चिखल होता.
हं. हं. हां.
आणि ते म्हणले तुझा आलं लावा येणार नाही. म्हणलं चला वावरात तर बघून या.
हां. <laughs> हां.
वावरात गेली तर त्यांचं कुदळीगत भुसभुशीत इतके लाग वावर होते. म्हणले असलं वावर आम्ही बघितलंच नाही, म्हणजे इतकी जमीन सुपीक जाईल.
हं, हं. हं. लागण करताना काय काय काळजी घेतली पाहिजे आपण?
लागण कसं म्हणजे बी बीज प्रक्रिया केलीच पाहिजे.
हं.
बीज प्रक्रिया केली का नाही म्हणजे मग उगवण क्षमता चांगली होती, सडबीड होत नाही, सुरुवात चांगली होती ना.
हं. हं.
मग तिथनं काय उगावलं की मग आपलं कंपोस्ट खत मी रासायनिक वापरतच नाही, महत्त्वाचं
हं. हां.
ह्याच्यावर चाललं आहे आपलं. म्हणजे येईल तसं येईल, वाढेल तसं वाढेल, पण ती चांगल्या गतीनं चाललं आहे.
हं. रासायनिकचा वापर आपण कमी केला पाहिजे.
कमी केला पाहिजे
त्यामुळे शेतीत आपल्याला प्रचंड बदल बघायला मिळतात.
बदल हो हळूहळू होईल.
हं.
पहिल्या वर्षी उत्पन्न कमी लागेल, दुसऱ्या तिसऱ्यांदा तर गावल ना,
हं, हं, हं.
पण ते हळूहळू वळलं पाहिजे.
बरोबर. हळूहळू वळ वळलं पाहिजे आपण.
कारण आता यंदा दहा टक्केचं रासायनिक वापरलं, पुढल्या वर्षी वापरायचं नाही असं टाळक्यात धरलं तर होईल.
हं, हं. हं, हं. तर या पूर्ण अनुभवातून मला सांगा की या आल्या पिकातून तुम्हाला या वर्षीचं टार्गेट काय आहे? किती निघू शकतो उत्पन्न?
आता माल तर तसं कसं जमिनीतले पीक आहे ते मग अंदाज गावत नाही तरी माझा आहे अगदी गुंठ्याला गाडी तर कशी बी निघेल, ती चाळीस गाडी निघेल कसं बी आलं.
हं. हं. तीस चाळीस गाड्या निघतात एकरीमध्ये.
हो एकरामध्ये.
चालेल, दादाने आपल्याला सुंदर असा त्यांचा अनुभव सांगितला. दादा, तुमचा नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा एकदा.
माझे नाव भास्कर रामचंद्र जाधव, जळगाव तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. हं.
माझा फोन नंबर नव्याण्णव बावीस सदुसष्ट एकसष्ट त्र्याण्णव.
तर मित्रांनो, हा दीडशे दिवसाचा आल्याचा प्लॉट आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉल करू शकता. आपण त्यांचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता दिलेलाच आहे.
हां,
दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला तुमचा मोलाचा वेळ काढून माहिती दिल्याबद्दल आणि तुमची इथून पुढची जी वाटचाल असणार आहे त्याबद्दल पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. Thank you.